नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? बघा, संदेश वहन म्हणजे एखादी माहिती किंवा निरोप, संदेश एका ठिकाणाहून दुसरीकडे नेणे, याला संदेश वहन असे म्हणतात. आणि प्रसार माध्यमे म्हणजे ज्यातून आपल्याला भरपूर उपयुक्त माहिती उपलब्ध होते अशी प्रसार माध्यमे. आज आपण इयत्ता पाचवी मधील विषय परिसर अभ्यास भाग एक मधील संदेश वहन व प्रसार माध्यमे यामधील माहीत आहे का तुम्हाला हा घटक अभ्यासणार आहोत. चला तर मग तयार आहात ना? बघा, आज आपण घटक संदेश वहन व प्रसार माध्यमे या पाठातील माहीत आहे का तुम्हाला हा घटक अभ्यासणार आहोत. या पाठातून या अध्ययन निष्पत्ती साध्य होतील. बघा, आपल्या दैनंदिन जीवनातील तंत्रज्ञानाचा वापर व मूलभूत गरजा भागवण्याची प्रक्रिया स्पष्ट करतात. वाहतूक व संदेशवहनाच्या अतिवापरामुळे सजीव व पर्यावरणातील परिणाम सांगतात. आणि पुढची अध्ययन निष्पत्ती आहे निरीक्षणे, अनुभव, माहिती यांची सुनियोजित पद्धतीने नोंद करतात. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर काही चित्र दिसत आहेत. बघा, ही चित्र तुमच्या परिचयाची आहेत, तुमच्या दैनंदिन जीवनातील आहेत. या चित्रातील साधनांच्या साहाय्याने आपण माहिती, निरोप किंवा संदेशाची देवाणघेवाण करतो. बघा, ही सर्व चित्र खूप महत्त्वाची आहेत. यांच्या साहाय्याने आपण माहितीची देवाणघेवाण करतो. आणि ही नेहमीच्या जीवनातील तुमच्या परिचयाची चित्र आहेत. बघा, पहिलं चित्र आहे रेडिओ, यालाच आपण म्हणतो आकाशवाणी. पुढील चित्र आहे बघा सॅटेलाइट म्हणजेच उपग्रह. यापुढील चित्र तुम्हाला दिसते स्क्रीनवरती, याचं नाव आहे वर्तमानपत्र. हे चित्र आहे वर्तमानपत्राचं. यानंतर पुढील चित्र आहे पोस्ट कार्ड. यानंतर पुढील चित्र तुम्हाला दिसत आहे तुमच्या सर्वांचा लाडका मोबाईल, अर्थातच भ्रमणध्वनी. आणि यापुढील चित्र आहे संगणक. सध्याचे युग हे संगणकाचे युग आहे, त्यामुळं या सर्व साधनांचा उपयोग आपल्याला संदेश व माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी होतो, म्हणून याला आपण संदेशाची साधने असे म्हणतात. बघा, स्क्रीनवर तुम्हाला रेडिओ, सॅटेलाइट, उपग्रह, वर्तमानपत्र, पोस्ट कार्ड, मोबाईल अर्थातच भ्रमणध्वनी व संगणक ही सर्व साधने दिसतात. यांच्या साहाय्याने आपण माहिती व निरोपाची देवाणघेवाण करतो, म्हणून याला संदेशाची साधने असे म्हणतात. बघा, तर संदेशवहन म्हणजे काय? आपण अभ्यासले की एखादा निरोप किंवा माहिती एका ठिकाणाहून दुसरीकडे पोहोचवणे यालाच संदेशवहन असे म्हणतात. बघा, आपण एखादी माहिती असेल किंवा निरोप असेल तर तो एका ठिकाणाहून दुसरीकडे पोहोचवतो, त्यासाठी वेगवेगळी साधने वापरतो. तर ही संदेशवहनाची साधने कोणती आहेत? बघा, उदाहरणार्थ आहे दूरदर्शन, टीव्ही, कॅमेरा, मोबाईल म्हणजेच भ्रमणध्वनी, फोन, वर्तमानपत्र व संगणक. ही सर्व संदेशवहनाची साधने आहेत. बघा, हे जसं संदेशवहनाची साधने आहेत तसं त्या पद्धतीनं या संदेशवहन साधनांचे प्रकार आहेत. दोन प्रकार आहेत. त्यामधील पहिला प्रकार आहे पूर्वीची संदेशवहन साधने. बघा, पूर्वीच्या काळी संदेशवहन म्हणजे माहिती किंवा निरोप हा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी कसा पोहोचवला जात असेल? आत्ता नवीन तंत्रज्ञान आलं, पण पूर्वीच्या काळी संदेशवहनासाठी पहिल्यांदा वापरलं जायचं तर कबुतराच्या पायाला चिठ्ठी बांधणे, पत्र किंवा घोड्यावरून एका माणसाला ज्या ठिकाणी आपल्याला निरोप द्यायचा आहे त्या ठिकाणी पाठवणे, तार, दवंडी देणे आणि हावभावाची भाषा या साहाय्याने पूर्वी संदेशवहन व्हायचे. ही झाली पूर्वीची संदेशवहन साधने. बघा, आता आपण पाहूया सध्याची संदेशवहन साधने. पूर्वीच्या संदेशवहन साधनामध्ये आपण वेगवेगळे संदेशवहन साधने पाहिली. आता बघा, सध्याची संदेशवहन साधने कोणती आहे? सध्याच्या या फॉरवर्ड युगामध्ये पहिला सर्वात महत्त्वाचं संदेशवहनाचं साधन आहे मोबाईल अर्थातच भ्रमणध्वनी. यानंतर पुढील महत्त्वाचं साधन आहे संगणक, रेडिओ, उपग्रह, ईमेल, फॅक्स आणि टॅबलेट. या साहाय्याने आपण माहितीची देवाणघेवाण करतो. ही संदेशवहनाची साधने आहेत. बघा, आपण पूर्वीची संदेश व्यवस्था आणि सध्याची संदेशवहन साधनांचे प्रकार अभ्यासले आहोत. यानंतर पुढे आहे प्रसाराची माध्यमे. बघा, प्रसाराच्या माध्यमांचा सुद्धा खूप उपयोग होतो. तर प्रसाराची माध्यमे म्हणजे काय? तर एका क्षणात एखाद्या ठिकाणाहून तात्काळ पोहोचणारी माहिती पोहोचवण्यासाठी ज्या साधनांचा उपयोग केला जातो त्यांना प्रसाराची माध्यमे असे म्हणतात. बघा, तात्काळ लगेच माहिती पोहोचवणारे माध्यम म्हणजे प्रसाराची माध्यमे. तर प्रसाराची माध्यमे कोणती आहेत? तर पहिला आहे दूरदर्शन, त्यानंतर पुढं आहे कॅमेरा, मोबाईल अर्थातच भ्रमणध्वनी आणि फोन.
बघा, संदेशवहन व प्रसारच्या माध्यमांची चित्रे दिसतील. सर्वांनी या चित्रांचं काळजीपूर्वक निरीक्षण करायचं आहे. बघा, संदेशवहन व प्रसार माध्यम साधनं तुम्हाला दिसत आहेत. ज्या आपण साधनांचा अभ्यास केला ती सर्व साधने तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत. या चित्रांचं निरीक्षण करायचं आहे. ही वेगवेगळी संदेशवहन व प्रसार माध्यमांची साधने होती आणि या साधनांच्या साहाय्याने आपण माहिती व संदेशाची देवाणघेवाण करतो. बघा, आता तुम्हाला स्क्रीनवर एक चित्र दिसत आहे. या चित्राचं निरीक्षण करायचं आहे. या चित्रामध्ये त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर कोणते भाव जाणवतात ते सांगायचं आहे. बघा, ही इमेज दिसते तुम्हाला, आपल्या आवडीची इमेज आहे. या इमेजवरून आपल्याला त्या व्यक्तीच्या भावना समजतात. म्हणजे चेहऱ्यावरील भाव किंवा इतर हे स्वभावावरून आपल्याला त्याचा संदेश पोहोचतो, हो की नाही? आणि या माहितीची देवाणघेवाण होते. याच्या चेहऱ्यावरून त्याचा काय बोध अभिप्रेत आहे ते आपल्याला त्या चेहऱ्यावरून ओळखू येतं. बघा, या पहिल्या इमोजी या चित्रावरून तुम्हाला काय दिसते बरं सांगा बघू. तर आपल्याला या चित्रावरून त्या व्यक्तीची प्रसन्न भावमुद्रा स्पष्ट होते. त्यावरून आपल्याला प्रसन्न भावमुद्रा म्हणजे हॅपी फेस. बघा, एखादी गोष्ट मनासारखी घडली, आपल्या आवडीची गोष्ट दिसली किंवा एखाद्यानं आपलं कौतुक केलं तर आपल्या चेहऱ्यावर हे हॅपी फेस म्हणजे प्रसन्न भावमुद्रा आपल्या चेहऱ्यावर पटकन दिसून येते. बघा, ही दुसरी इमेज आहे. ही दुसऱ्या चित्रावरून तुम्हाला लगेच लक्षात येईल ती व्यक्ती काय दिसत आहे. ती व्यक्ती उदास आहे, तिला काहीतरी दुःख झालं आहे असं या इमेजवरून आपल्याला लक्षात येतं. म्हणजे ती व्यक्ती उदास आहे किंवा तिला काहीतरी दुःख झालं आहे असं कळतं. म्हणजे या दुसऱ्या चित्रावरून त्या व्यक्तीची दुःखी भावमुद्रा म्हणजे सॅड फेस आपल्याला दिसून येतं. काय दिसून येतं? सॅड फेस म्हणजे दुःखी भावमुद्रा दिसून येते. बघा, यापुढील तिसरं चित्र आहे. या तिसऱ्या चित्रावरून तुम्हाला लक्षात येईल की त्या व्यक्ती ही व्यक्ती रागावलेली आहे हे आपल्याला या इमेजवरून लक्षात येतं. म्हणजे तिची रागीट भावमुद्रा, अँग्री फेस आपल्याला या चित्रावरून, या भावमुद्रावरून लक्षात येते. यानंतर बघा, पुढचा पुढची जे चित्र आहे, चौथं चित्र आहे, यामध्ये ती व्यक्ती खूप घाबरलेली आहे असा आपल्याला संदेश मिळतो. म्हणजे घाबरलेला किंवा भित्रा अशी ती फेस आपल्याला, स्केअर्ड फेस आपल्या लक्षात येते. बघा, पहिल्यांदा आपण पाहिलं हॅपी फेस, पुन्हा सॅड फेस, त्यानंतर अँग्री फेस आणि स्केअर्ड फेस अशा वेगवेगळ्या चेहऱ्यावरील भाव आपल्याला स्पष्ट झालात. म्हणजे व्यक्तीच्या भावना त्याच्या चेहऱ्यावरून आपल्याला, स्वभावावरून आपल्यापर्यंत पोहोचतात, पण आपल्याला संदेशवहनाद्वारे माहिती मिळते आणि माहितीची देवाणघेवाण केली जाते.
तर आता आपण पाहिलं की संदेशवहन म्हणजे काय आणि संदेशवहनाची वेगवेगळी साधने पाहिली. आता संदेशवहनाचे फायदे कोणते आहेत? या संदेशवहनामुळे आपल्याला काय फायदा होतो? तर पहिला महत्त्वाचा फायदा म्हणजे ज्ञान निर्मिती. संदेशवहनाचा उपयोग ज्ञान निर्मितीसाठी होतो, त्यामुळं आपल्याला आपल्या ज्ञानामध्ये, माहितीमध्ये भर पडते. त्यानंतर पुढचा आहे संदेशवहनामुळे माहितीची देवाणघेवाण होते, म्हणजेच माहिती आपली ही एकमेकांपर्यंत पोहोचवणे अगदी सोयीचे होते. त्यामुळे कोणतीही माहिती असेल तर त्या माहितीचं देवाणघेवाण या संदेशवहनामुळं केलं जातं. पुढं आहे माहितीचे प्रसारण. बघा, एखाद्या गोष्टीचे प्रसारण होणं हे त्या व्यक्तीच्या किंवा त्या व्यक्तीच्या गोष्टीवरून ते तितकंच महत्त्वाचं असतं. तर या माहितीचे जलद प्रसारण हे संदेशवहनामुळे होतं. संदेशवहनामुळे कोणत्याही माहितीचे प्रसारण अगदी जलद होते. आणि पुढं आहे की संदेशवहनाचा महत्त्वाचा फायदा म्हणजे श्रम व वेळेची बचत होते. बघा, हे महत्त्वाचं आहे की ज्या गोष्टीमुळे श्रम कमी आणि वेळ कमी लागतो त्या व्यक्ती त्या गोष्टीचा सर्वात जास्त महत्त्वाचा फायदा होतो. म्हणून संदेशवहनामुळं आपल्याला श्रम व वेळेची बचत केली जाते. असे हे संदेशवहनाचे महत्त्वाचे वेगवेगळे फायदे आहेत. बघा, पहिला पाहिला ज्ञान निर्मिती, त्यानंतर पुढचा पाहिला माहितीची देवाणघेवाण. कोणत्याही माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी या संदेशवहनाचा उपयोग केला जातो, माहितीचे प्रसारण केले जातं, श्रम व वेळेची बचत होते. आणि बघा, आपण पाहिलं की इमेजेसवरून त्या व्यक्तीच्या भावना समजतात, पण माहितीच्या देवाणघेवाणीसाठी या संदेशवहनाचाच उपयोग केला जातो. म्हणून संदेशवहन हे आपल्यासाठी तितकेच महत्त्वाचे आहे. आज आपण जे संदेशवहनात या प्रकरणाचा अभ्यास केला त्यामधील माहीत आहे का तुम्हाला हा अभ्यास केला त्यावर आधारित तुम्हाला स्वाध्याय दिला जात आहे. तो स्वाध्याय तुम्ही तुमच्या वहीमध्ये नोट डाऊन करायचा आहे आणि तो स्वाध्याय तुमच्या टीचरना दाखवायचा आहे. बघा, संदेशवहनाचा पहिला स्वाध्याय आहे संदेशवहन म्हणजे काय, सर्वांनी आपल्या वहीमध्ये नोट डाऊन करायचं आहे. आणि दुसरा आहे संदेशवहनाचे प्रकार कोणते, तर तुम्ही काय करायचंय संदेशवहनाचे प्रकार आपल्या वहीमध्ये लिहायचे. आणि तिसरा अभ्यास आहे संदेशवहन व प्रसाराची माध्यमे कोणती. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संदेशवहन व प्रसार माध्यमे यामधील माहीत आहे का तुम्हाला या घटकाचा अभ्यास केला. सर्वांनी हा स्वाध्याय सोडवायचा आहे आणि पुन्हा आपण भेटू नवीन घटकात. धन्यवाद.